शिवराई येथील जिल्हा परिषद शाळेत गावकऱ्यांच्या वतीनं 4 दशकापूर्वीचे शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
वैजापूर तालुक्यातील शिवराई येथील जिल्हा परिषद शाळेत गावकऱ्यांतर्फे सन 1970 ते 75 या 4 दशकापूर्वीच्या शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहमिलन उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीतानं करण्यात आली. या आगळ्यावेगळ्या उपक्रमानिमित्त सर्व माजी शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगताद्वारे 4 दशकांपूर्वीच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. आपल्या बालपणीच्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टींवर प्रकाश टाकून गुरुजनांचा सत्कार केला. शिक्षकांसह माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तत्कालीन मुख्याध्यापक MT कोंबडे तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त शिक्षक खरोटे, खिल्लारे, गुंजाळ, कुलकर्णी, खंबायते, खाकसे, पुणे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिश्चंद्र डुकरे यांनी केलं. या कार्यक्रमाचा समारोप स्नेहभोजनाने करण्यात आला. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त शिवराई गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
29 seconds.